जिथं काम करायची तिथंच लाखोंच्या दागिन्यावर मोलकरणीनं प्रियकराच्या मदतीनं मारला डल्ला. घरकामासाठी येणाऱ्या मोलकरणीनेच लाखोंच्या दागिन्यावर डल्ला मारल्याचा प्रकार आलाय. साईक्स एक्सटेन्शन परिसरातील दोन ठिकाणी केलेल्या चोरीचा उलगडा करण्यात शाहूपुरी पोलिसांना यश आलंय. संशयित गायत्री अनिल पाटील, वय चाळीस, राहणार टेंबलाई नाका, हिला अटक करून बारा तोळे दागिने जप्त केले. तिला मदत करणारा प्रियकर सुनील संभाजी जाधव, वय बेचाळीस, राहणार घोडकेचाळ, टेंबलाई नाका परिसर, यालाही अटक करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक संतोष डोके यांनी सांगितलंय. याबाबत अधिक माहिती अशी, साईक्स एक्सटेन्शन येथील वृषाली शिवकुमार पिसे, वय शेहेचाळीस, राहणार सिद्धिविनायक हाईट्स यांच्या घरातून आठ तोळे दागिने चोरीस गेल्याचा प्रकार दोन जूनला समोर आला होता. त्यांनी त्या याची फिर्याद शाहूपुरी पोलीस ठाण्यात दिली होती. या गुन्ह्याचा तपास करणाऱ्या पोलिसांना बाहेरून आलेल्या कोणी चोरी केल्याचं जाणवलं नाही. सीसीटीव्ही फुटेज तपासलं असता अनोळखी व्यक्तीचा वावरही आढळून आलेला नव्हता. पोलिसांना मोलकरीण गायत्री पाटील हिच्यावर संशय आला. तिला ताब्यात घेऊन चौकशी सुरू करण्यात आली. सुरुवातीपासूनच उडवाउडवीची उत्तरं देणाऱ्या गायत्रीनं अखेर चोरी केल्याचं कबुली दिले. पोलिसांनी तातडीने तिच्या घराची झडती घेतली. यावेळी पोलिसांना साडेबारा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने मिळून आले. तिच्याकडे इतके दागिने कसे आले याविषयी विचारणा केली असता लोहिया मार्ग परिसरातील आणखी एका इमारतीत चोरी केल्याची कबुली तिने दिली. संशयित गायत्रीकडून सोन्याचे तोडे, कडा, हार, टॉप्स, बांगड्या असे साडेबारा तोळे दागिने पोलिसांनी जप्त केले. उपनिरीक्षक आकाश जाधव, अंमलदार मिलिंद बांगर, बाबा ठाकणे, सुशीलकुमार गायकवाड, सनीराज पाटील, अमोल पाटील यांच्या पथकानं हा गुन्हा उघडकीस आणला. संशयित गायत्रीच्या घरात मिळालेल्या सोन्यामध्ये आदित्य अपार्टमेंटमध्ये केलेल्या चोरीतील सोन्याचा समावेश होता. आशा विजयराज भोसले, वय त्र्याहत्तर, यांच्या घरातून ते चोरल्याची कबुली तिने दिली. यानंतर पोलिसांनी भोसले यांच्याशी संपर्क करून घरी चोरी झाली आहे का अशी विचारणा केली. यावर त्यांनी असं काही झाल्याचं माहितीच नसल्याचं सांगितलं. कपाटात पाहिलं असता दागिने दिसून आले नाहीत. यामुळे भयभीत अवस्थेतच भोसले कुटुंबियासह पोलीस ठाण्यात आल्या. संशयित गायत्री पाटीलच्या पत्नीचं निधन झाल्यानंतर ती धुण्याभांडीची कामं करत होती. दोन वर्षापासून ज्या ठिकाणी काम करते तिथंच तिने चोरी केली. तिचा प्रियकर सुनील जाधव हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. चोरीचे काही सोने तिने जाधवकडे दिलं होतं. पोलिसांनी दोघांकडून हे सोनं जप्त केलंय. Bhandafod News सहसंपादक विवेक कांबळे.